थांबला ना सूर्य कधी थांबली न धारा, थांबला ना सूर्य कधी थांबली न धारा, या धुंद वादळास आता कोठला किनारा. या युगातला हा प्रकाशयात्री, या युगातला हा प्रकाशयात्री, तुडवीत घन आला या भयाण रात्री. घणांचे घाव तुडवीत आला, पांगळ्या जीवात जिद्द जखमात ज्वाला. माणसे या युगात येतात आणि जातात, परंतु जाताना अनेक स्मृती ठेवून जातात, आपले विचार ठेवून जातात, आपल्या कृती ठेवून जातात. माणसे जातात पण शेवटी राहतात त्या फक्त आठवणी. परंतु त्या व्यक्तीच्या स्मरणार्थ जर एखादं लोकोपयोगी काम जर हाती घेतलं तर नक्कीच त्या व्यक्तीला श्रद्धांजली अर्पण करत त्या व्यक्तीच्या कार्याची, त्यांच्या विचारांची आठवण ही त्या कुटुंबापुरती तर राहतेच, परंतु समाजामध्ये सुद्धा ती आठवण तेवढीच कायम राहते. मित्रांनो, हाच आदर्श जपलाय तो पिंपळगावकर कुटुंबियांनी. कैलासवासी सो मेघा अनिरुद्ध पिंपळगावकर यांच्या स्मरणार्थ परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी, आंतरराष्ट्रीय विज्ञान संकुल परभणी व नूतन विद्यालय सेलू यांच्या सहकार्याने अवकाशाचे अंतरंग व ग्रहताऱ्यांशी मैत्री या कार्यक्रमाचे आयोजन 26 एप्रिल रोजी नूतन विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर डॉक्टर सुबोध माकोडे, श्री संतोष पाटील व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे doctor PR Patil, Shri Sudhir Sonunkar, Shri Prasad Waghmare, Shri Ashok Lad, doctor Ravindra Shinde, doctor Vijay Kiran Narwade यांनी विद्यार्थ्यांना टेलिस्कोपच्या सहाय्याने ग्रहताऱ्यांचे दर्शन व माहिती दिली. या कार्यक्रमात परभणी येथील ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे अध्यक्ष व प्रसिद्ध डॉक्टर रामेश्वर नाईक यांनी अवकाश, ग्रहताऱ्यांची व नक्षत्रांची विद्यार्थ्यांना माहिती दिली.
कुठलाही कार्यक्रम जेव्हा आपण कोणाच्या स्मरणात करतो तेव्हा त्याच्या मागची एक भूमिका असते आणि त्या भूमिकेची नेहमी त्या भूमिकेचा आपण आदर केला पाहिजे. आपल्या शहरात काहीतरी घडावं, मुलांचं भविष्य कुठल्या तरी दिशेने जावं याच्यासाठी प्रयत्नरत असलेली ही शाळा आणि त्याच्यामध्ये काम करणारं हे कुटुंबीय, त्यांचा परत त्याच शाळेप्रती आणि शिक्षणाप्रतीचा हा भाव या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये प्रतीत होताना आपल्याला दिसतो. आज आपल्या शहरामध्ये ह्या मुलांसाठी आवश्यक असणारी जी गोष्ट आहे आणि समाज जर चांगल्या दिशेने न्यायचा असेल तर मुलांमध्ये जिज्ञासा उत्पन्न करणं हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. अवकाश
या प्रसंगी या कार्यक्रमाला अतिशय समर्पक असं विज्ञान गीत की ज्या विज्ञान गीताद्वारे विद्यार्थ्यांची जिज्ञासा आणि कुतूहल जागृत होईल असे गीत नूतन विद्यालयातील संगीत शिक्षक सच्चिदानंद डाखोरे सर यांच्या मार्गदर्शनातून नूतन विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सादर केले. ऐकूयात सुंदर असे विज्ञान गीत.
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. असेच का आणि तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या जरा कसुबा. कुत्र्याची शेपूट वाकडी का, पेंग्विनची मान तोकडी का, क्रिकेटची बॅट लाकडी का, सापाची चाल वाकडी का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. वटवाघळं रात्री फिरतात का, मासे पाण्यात तरतात का, पतंगे देवावर मरतात.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पिंपळगावकर कुटुंबियांचे सदस्य असणारे आणि नूतन विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय SV Patil sir यांनी सादर केले.
सर्व खगोलप्रेमी बंधू भगिनी, नागरिक, प्रतिष्ठित मान्यवर, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण 6:30 वाजल्यापासून या कार्यक्रमाच्या प्रतीक्षेत या ठिकाणी उपस्थित आहात. सर्वप्रथम आपणा सर्वांचे मी पुनश्च अगदी मनापासून सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक स्वागत करतो. कैलासवासी सौ मंजू अनिरुद्ध पिंपळगावकर स्मरणार्थ आणि परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी व आंतरराष्ट्रीय विज्ञान संकुल परभणीतर्फे आयोजित नूतन विद्यालयाच्या सहकार्याने आज या ठिकाणी अवकाशाचे अंतरंग व ग्रहताऱ्यांची मैत्री हा कार्यक्रम संपन्न होत आहे.
चालू करायचं. हॅलो. तर आपण काय करू की याच्यामध्ये दोन असे भाग करू. आता मी तुमच्या सगळ्यांमध्ये थोड्या वेळात येईल.
तर पहिला भाग जो आहे तो म्हणजे आपल्याला उघड्या डोळ्यांनी हे आकाश पहिले समजावून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण हे उघड्या डोळ्यांनी आकाश समजावून घेत नाही तोपर्यंत या टेलिस्कोपचा काही उपयोग नाही. म्हणजे सगळ्यांना काय वाटते, टेलिस्कोपमधनंच सगळं काही दिसतं, पण खरं पाहिजे तर टेलिस्कोपमधनं फक्त डिटेलिंग कळते. मुळात आपल्याला आकाश समजावून घ्यावं लागेल. तर आपण काय करू, इथं जेवढे लाईट्स आहेत ते आपल्याला जरा कमी करावे लागतील किंवा बंद करावे लागतील. फक्त इथे आपण ह्या जो काही ध्वनिक्षेपकाचा आवाज आहे तेवढा आपण ऐकू. कुणालाही आपल्या जागेवरनं जागा सोडण्याची गरज नाही, फक्त आपल्याला वर आकाशात बघायचं आहे. मी आता तुमच्या सगळ्यांच्या मध्ये येईल.
याप्रसंगी डॉक्टर रामेश्वर नाईक सर यांनी विद्यार्थ्यांना ग्रह, तारे, राशी, नक्षत्र यांचे आकार, त्यांची दिशा, त्यांचे ठिकाणे याविषयी सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना दिली. या कार्यक्रमासाठी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे सचिव प्राचार्य विनायकराव कोठेकर, दत्तरावजी पावडे, मकरंद दिग्रसकर, सीतारामजी मंत्री, प्राध्यापक राठोड व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक संजय पिंपळगावकर, प्राध्यापक श्रीकांत देशमुख, किरण देशपांडे रामपूरकर, प्राध्यापक ढेकळे, राजेंद्र रोडगे, प्रवीण लोया, श्रीनिवास पिंपळगावकर, मंदार पाटील, शिवाजी सोळंके व अनिरुद्ध पिंपळगावकर यांनी प्रयत्न केले. सेलू शहरातील प्रतिष्ठित नागरिक, महिला व विद्यार्थी मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी वैष्णवी पिंपळगावकर हिने केले, तर कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक डॉक्टर अमित कुलकर्णी यांनी मानले. कैलासवासी सौ मेघा अनिरुद्ध पिंपळगावकर यांच्या स्मरणार्थ अवकाशाचे अंतरंग व ग्रहताऱ्यांशी मैत्री हा एक सामाजिक बांधिलकी जपणारा उपक्रम हा विद्यार्थ्यांसाठी जेवढा लाभदायक आहे तेवढा समाजासाठी देखील प्रेरणादायी आहे. या कार्यक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना आकाश, ग्रह, तारे, उपग्रहांची रंजक माहिती तर मिळालीच, परंतु सुनीता विलियम यांचा 9 महिन्यांचा अंतराळ प्रवास कसा होता याची देखील माहिती विद्यार्थ्यांना मिळाली. नक्कीच पिंपळगावकर कुटुंबियांच्या वतीने घेण्यात आलेला हा उपक्रम समाजासाठी तेवढाच प्रेरणादायी आहे, मार्गदर्शक आहे आणि दिशादर्शक आहे. या व्हिडिओसह पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.